Good evening friends, मी Shrirang Chavhan आपले Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर मनस्वी स्वागत करतो. आपण इंग्रजीतील सगळे टेन्सेस म्हणजे काळांविषयी अभ्यास करत आहोत. काल आपण प्रेझेंट टेन्सचा म्हणजे वर्तमान काळाचा जो पहिला प्रकार असतो की जो सिम्पल प्रेझेंट टेन्स या नावाने ओळखला जातो, तो काळ आपण पाहिलेला आहे. आज आपण प्रेझेंट टेन्सचा दुसऱ्या क्रमांकाचा टेन्स बघणार आहोत किंवा प्रकार बघणार आहोत. तो प्रकार म्हणजे प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्स. आता प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्स म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. या प्रेझेंट कंटिन्युअसला आपण प्रेझेंट इम्परफेक्ट देखील म्हणू शकतो, आपण प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह देखील म्हणू शकतो. म्हणजे कॉन्टिन्युअस, इम्परफेक्ट आणि प्रोग्रेसिव्ह हे तिघं समानार्थी शब्द आहेत. मग तुम्ही प्रेझेंट कॉन्टिन्युअस म्हटलं तरी चालेल, आपण प्रेझेंट इम्परफेक्ट म्हटलं तरी चालेल, आपण प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स म्हटलं तरी चालेल. या तिघांचा एकच अर्थ होतो, अपूर्ण वर्तमान काळ. मी ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये लिहिलेलं आहे त हायची भाषा. जर आपल्याला मराठीतील अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य ओळखायचं असेल तर आपल्याला नियम पाठ करण्याची गरज नाही, आपल्याला कोणतेही सूत्र पाठ करण्याची गरज नाही. ज्या मराठी वाक्यामध्ये, लक्षात घ्या बरं का, ज्या मराठी वाक्यामध्ये शेवटी, शेवटी म्हणतोय आम्ही, शेवटी त आहे किंवा त आहेत, त हाओत असे शब्द दिसले तर समजून जा ते वाक्य मराठीतील अपूर्ण वर्तमान काळाचं आहे, म्हणून त्याला त हायची भाषा असं मी एक टोकन शीर्षक दिलेलं आहे. इंग्रजीमध्ये अपूर्ण वर्तमान काळाची वाक्य जर बनवायची असतील, समजून घ्यायची असतील तर एक सुंदर सोपं सहज असं एक सूत्र आपण तयार केलेलं आहे. ते सूत्र म्हणजे S plus M is R plus V4 plus O plus RPS. आता एस म्हणजे सब्जेक्ट, कर्ता, त्याच्यानंतर एम is R he to बीची तीन मुख्य सहाय्यकारी क्रियापदे आहेत. त्याच्यानंतर V4, V4 म्हणजे मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय असतो. ज्या मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय असेल समजून घ्या ते क्रियापदाचं चौथं रूप आहे. ओ म्हणजे ऑब्जेक्ट, त्याला मराठीमध्ये कर्म म्हणतात. RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स, त्याला वाक्याचा उर्वरित भाग असे म्हणतात.
आता लक्षात घ्या, अशा प्रकारच्या अपूर्ण वर्तमान काळाच्या वाक्यामध्ये इंग्रजीमध्ये एम, is, R, मी हे जे काही सूत्रामध्ये लिहिलेलं आहे, तर एम हा फक्त आय सोबत वापरतात. लक्षात घ्या, एम हा आय सोबत वापरतात, इज हा ही, शी, इट आणि एक वचनी कर्त्यासोबत वापरतात आणि आर हा यू, we, दे आणि अनेक वचनी कर्त्यासोबत वापरतात. बरोबर आलं लक्षात? आता पहिलं वाक्य बघू. I am eating a mango. लक्षात घ्या, I am eating a mango. दुसरं वाक्य आहे, She is studying for her exam. तिसरं वाक्य आहे, They are playing badminton in the park. चौथं वाक्य आहे, He is working on a new project. पाचवे वाक्य आहे, We are watching a movie. सहावं वाक्य आहे, The baby is sleeping soundly. आपल्याकडे इंग्रजीमध्ये सहा वाक्य उपलब्ध आहेत. आता लक्षात घ्या, पुन्हा मी तेच वाक्य वाचणार आहे आणि वाचल्यानंतर आपल्याला मराठीत देखील अर्थ सांगणार आहे. लक्षात घ्या, पहिलं वाक्य आहे सूत्रानुसार, I am eating a mango. आता या पहिल्या वाक्यामध्ये आय हा सब्जेक्ट आहे, एम, is, आर पैकी एम आहे, V4 म्हणजे इटिंग आहे. मी सांगितलं तुम्हाला की ज्या मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय असतो ते V4 असतं आणि अ मँगो हे कर्म किंवा वाक्याचा उर्वरित भाग आहे. मग आता आय नंतर ॲम आलेला आहे बघा. I am eating a mango. I am eating a mango. मी आंबा खात आहे. त आहे बघा, त आहे वरती बघा, ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं आहे मी, त आहे, त आहेची भाषा आहे. I am eating a mango. मी आंबा खात आहे. त आहे, खात आहे, त आहे, राईट. दुसरं वाक्य बघा, She is studying for her exam. ती तिच्या परीक्षेसाठी, लक्षात घ्या बरं का, ती तिच्या परीक्षेसाठी अभ्यास करत आहे. त आहे, करत आहे, त आहे बघा, शेवटी त आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, They are playing badminton in the park. ते बगीच्यात बॅडमिंटन खेळत आहेत. त आहेत, त आहेत, खेळत आहेत, त आहेत, राईट. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा, He is working on a new project. तो नवीन प्रकल्पावर काम करत आहे. त आहे, त आहे, काम करत आहे. त्याच्यानंतर बघा पाचवं वाक्य, We are watching a movie. आम्ही चित्रपट पाहत आहोत किंवा आम्ही चित्रपट बघत आहोत. बघत आहोत, त आहोत, बघा लक्षात घ्या. The baby is sleeping soundly.
The baby is sleeping soundly. लहान बाळ शांतपणे झोपत आहे. झोपत आहे, त आहे, राईट? आता ही जी वाक्य असतात ना, याला आपण अपूर्ण वर्तमान काळ का म्हणतो? Present Continuous tense का म्हणतो? कारण या काळामध्ये जी काही क्रिया असते का, ती चालू असते, म्हणजेच अपूर्ण असते. चालू असते म्हणजेच अपूर्ण असते, म्हणजे पूर्ण झालेली नसते. I am eating a mango. मी आंबा खात आहे, म्हणजे माझा आंबा खाणं सुरू आहे. मी पूर्णपणे आंबा खाल्लेला नाही. She is studying for her exam. ती तिच्या परीक्षेसाठी अभ्यास करत आहे. तिचा अभ्यास करणं थांबलेलं नाही. अभ्यासाची प्रक्रिया सुरू आहे. They are playing badminton in the park. ते बगीच्यात बॅडमिंटन खेळत आहेत. बघा, खेळण्याची क्रिया सुरू आहे. He is working on a new project. He is working on a new project. तो नवीन प्रकल्पावर काम करत आहे, म्हणजे त्याची काम करण्याची क्रिया ही चालू आहे, पूर्ण झालेली नाही. म्हणून याला अपूर्ण वर्तमान काळ म्हणतात. म्हणून याला Present Continuous म्हणतात. त्याच्यानंतर बघा, We are watching a movie. आम्ही चित्रपट पाहत आहोत, म्हणजे चित्रपट चालू आहे, चित्रपट संपलेला नाही. The baby is sleeping soundly. ते लहान बाळ झोपत आहे, म्हणजे त्याची झोप पूर्ण झालेली नाही, त्याची किंवा तिची. ओके. त्याच्यानंतर बघा, खालील वाक्य इंग्रजीत लिहा. आता खाली मी जी काही मराठीत वाक्य लिहिलेली आहेत का, ती मराठीत वाक्य देखील अपूर्ण वर्तमान काळाची आहेत आणि त्या मराठीत असणाऱ्या वाक्यांचं आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत सूत्राच्या मदतीने. तर बघा, पहिलं वाक्य बघा, मनीष पत्र लिहित आहे. मनीष पत्र लिहित आहे. आता बघा, लिहित, लिहित म्हणजे बघा त आहे, लिहित आहे, त आहे, म्हणजे मी वरती काय लिहिलेलं आहे? त आहेची भाषा. मनीष पत्र लिहित आहे. हे इंग्रजीमध्ये कसं होईल सूत्रानुसार? Manish is writing a letter. Manish is writing a letter. त्याच्यानंतर योगेश नाचत आहे. बघा, त आहे, नाचत आहे, त आहे. Yogesh is dancing. त्याच्यानंतर तो पुस्तक वाचत आहे, त आहे बघा. He is reading a book. त्याच्यानंतर ती गृहपाठ करत आहे, त आहे. She is doing homework. She is doing homework. ते चहा पित आहेत, त आहेत. They are drinking tea. They are drinking tea. Manisha चित्रपट पाहत आहे. या ठिकाणी चित्रपट झाला आहे, सॉरी. मनीषा चित्रपट पाहत आहे. Manisha is watching a movie. Manisha is watching a movie. तर बघा, आपण या 5 ते 6 वाक्यांचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. आपण देखील अपूर्ण वर्तमान काळामध्ये अशी हजारो वाक्य मराठीत तयार करू शकतात आणि त्या हजारो वाक्यांचं, मराठीत असलेल्या वाक्यांचं आपण इंग्रजीमध्ये सूत्रानुसार ते Present Continuousमध्ये वाक्य बनवू शकतो. तर आपण या काळाचा आपल्या स्पोकनमध्ये, म्हणजे इंग्रजी बोलण्यासाठी या काळाचा आपण भरभरून उपयोग करू शकतात आणि बिनधास्त इंग्रजी बोलू शकतात. तर वाट कशाची बघता आहेत? बिनधास्त इंग्रजी बोला, स्वतःही शिका, इतरांना शिका, इतरांना शिकवा. ज्ञानदीप लावू जगी हे वाक्य लक्षात ठेवा. आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you very much. धन्यवाद.